नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. यंदाच्या पावसाळ्यात सुटणार शेतकऱ्यांची चिखलवाट. बहुप्रतीक्षित विरली ते सरांडी पांदन रस्त्यावर सत्तावीस लक्ष रुपयांच्या डांबरीकरणास सुरुवात, भूमिपूजन संपन्न. साधारणतः गत पंधरा वर्षापासून रेंगाळत असलेला लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग पांदन रस्ता दोन्ही गावातील शेतकऱ्यांसाठी डोकेदुखीचे कारण ठरत आहे. मात्र आता या रस्त्याचा तिढा सुटला असून जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या या बहुप्रतीक्षित विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग पांदन रस्त्यावर डांबरीकरणास सुरुवात झाली आहे. या रस्त्यावर होणाऱ्या डांबरीकरणाच्या कामाचे भूमिपूजन दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी पार पडले. सरांडी बुजुर्ग, विरली बुजुर्ग व राजनी या तीन गावातील अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा दररोजचा संबंध येतो. मात्र हा पांदन रस्ता अतिशय दयनीय अवस्थेत असल्याने शेतकऱ्यांना या मार्गाने ये जा करताना पराकोटीची पराकाष्ठा करावी लागायची. पावसाळ्यात तर या रस्त्याने पायी चालणे सुद्धा जिकरीचे होते. त्यामुळे विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग पांदन रस्ता दुरुस्ती व खडीकरणाची अनेकदा विविध स्तरांवरून वारंवार मागणी केली जात होती. मात्र शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिमहत्वाच्या या रस्त्याच्या दुर्लक्षितपणामुळे दरवर्षीच्या पावसाळ्यात शेतकऱ्यांची चिखलवाट कायम होती. दरम्यान या पांदन रस्त्यावर आता दोन टप्प्यात डांबरीकरणाचे काम सुरुवात झाले असून येथील स्मशानभूमीपासून अडीचशे मीटर आणि त्यापुढे दोनशे मीटर अशा साडेचारशे मीटर रस्त्यावर डांबरीकरण होणार आहे. या दोनशे मीटर कामाचे भूमिपूजन दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद सदस्य रसिकाबाई रंगारी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य रसिकाबाई रंगारी, राजकन्या मेश्राम, धीरज ठाकरे, विरली बुजुर्गच्या सरपंच गोदावरी महावाडे, ग्रामपंचायत सदस्य सुधीर चुटे आणि शेतकरी उपस्थित होते. सदर पांदन रस्त्यावर शेतकऱ्यांच्या व लोकप्रतिनिधींच्या मागणीला अनुसरून सन दोन हजार पंधरा सोळा मध्ये मातीकाम करण्यात आले होते. तर सोळा सतरा मध्ये याच मार्गावर दोन लक्ष छत्तीस हजार नऊशे एकोणनव्वद रुपयांचे खडीकरणाचे काम झाले होते. विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग पांदन रस्त्यावर तीन गावातील बहुतांश शेतकऱ्यांना पावसाळ्यात ये जा करणे आणि त्यासाठी होणारा त्रास लक्षात घेता तसेच शेतकऱ्यांच्या मागणीला अनुसरून पावसाळ्यापूर्वी या पांदन रस्त्याचे काम मार्गी लावण्याची ग्वाही जिल्हा परिषद सदस्य रसिकाबाई रंगारी यांनी दिली होती. त्यानुसार मातोश्री पांदन योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेला प्रस्ताव सादर करून जिल्हा परिषद सदस्य रंगारी यांनी या पांदन रस्त्यावर डांबरीकरणाचा तिढा सोडविला. आता येथे शेतकऱ्यांना ये जा करताना त्रास होणार नाही, त्यामुळे ती शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहे.